तर मी येऊन पोहोचलो आहे आता गुरुकुंज आश्रम मोझरी येथे. वंदनीय rashtrasant tukdoji maharaj यांनी इथे या आश्रमाची स्थापना केली आहे. त्यातील सर्वधर्मीय प्रार्थना मंदिरामध्ये आपण आहोत. इथे अधिष्ठान आहे, त्याचबरोबर वंदनीय rashtrasant tukdoji महाराजांची बसण्याची जागासुद्धा आहे. याला वंदन करा, प्रणाम करा. सोबतच इथे बघा, इथे सर्व धर्मातील महापुरुषांचे फोटो आहेत. हे बघा, अगदी भगवान महावीर, भगवान बुद्ध, ज्ञानदेव, इथे जरथुष्ट्र यांचाही फोटो आहे, जीससचा आहेत, त्यानंतर संत कबीर आहेत, गुरु नानक देव आहेत, महात्मा गांधी आहेत, लोकमान्य टिळक आहेत, संत <clears throat> Rabindranath Tagore आहेत, संत गाडगे बाबा आहेत, मीराबाई आहेत, हनुमंतरायसुद्धा आहेत आणि अनेक म्हणजे स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, श्री बसवेश्वर महाराज, बसवेश्वर स्वामी, त्यानंतर इकडे श्री स्वामी रामकृष्ण परमहंस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, जामसिंगजी महाराज, चैतन्य महाप्रभू, स्वामी रामतीर्थ, ताजुद्दीन बाबा, सगळ्यांचे असे सुंदर असे फोटो आहेत इथे. त्यानंतर मायबाई श्रीमत परमहंस मायबाई आहेत, स्वामी सीतारामदास महाराज, अनेक असे सगळे महापुरुष आहेत, तुलसीदास आहे. आणि हे बघा इकडे तर आणखी श्री परमहंस बीरबलनाथ महाराज ज्यांच्या स्थानाचे आपण दर्शन घेतले होते. तर हे सर्व महापुरुषांना संत गजानन महाराज यांचंही आहे. अनेक संत महात्म्यांचे इथे फोटो आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानदेव, सर्वांना इथनं वंदन करा, वंदन करा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु समर्थ आडकोजी महाराज यांनाही आणि या सर्व महापुरुषांना नमस्कार करा, वंदन करा. तर मी अगदी सुंदर असा गुरुकुंज आश्रमाचा व्हिडिओ बनवतो आहे आणि म्हणून मी इकडे पोहोचलो आहे. अगदी सकाळीच मी निघलो होतो इथनं Amravati आणि Amravati तून मग इथे मोझरीमध्ये आलो आहे. अगदी सुंदर असं या स्थानांचं दर्शन घेतलं आहे. हा व्हिडिओ यूट्यूबवर लवकरच येईल, नक्की पहा.